नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Parbhani News. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून आमरण उपोषण. उपोषणकर्ते भारत माणिकराव सूर्यवंशी, ज्ञानेश्वर सखाराम जाधव, कैलास सखाराम देशमुख, रंगनाथ प्रकाशराव सूर्यवंशी यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील उपोषण मैदान या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. हे सर्व राहणार कमलापूर तालुका पूर्णा येथील रहिवासी आहेत. ग्रामपंचायत मौजे कमलापूर तालुका पूर्णा जलजीवन मिशन अंतर्गत व स्मशानभूमीमधील बोगस कामाची चौकशी कार्यवाही. ग्रामपंचायत मौजे कमलापूर तालुका पूर्णा येथील स्मशानभूमीमधील सी सी रोड व रोड तसेच जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी पाईपलाईन कॉन्क्रीट करण कामाच्या बाबत गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर दारावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कमलापूर तालुका पूर्णा येथील निकृष्ट दर्जाचे बोगस कामाच्या बाबत कारवाई करावी आदी मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
कमलापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. मी अशा ह्या संदर्भात राहिलो की जलजीवन योजनेच्या आमच्या इथं पाईपलाईनचे काम बोगस झालेले आहे. हां, कुठं फुट फुटभरच हे इथे पाईप हे इथे असे फुटभरच पाईप गाडलीत कंत्राटदाराने आणि ते काम बोगस झालेले आहे. आणि दुसरा मुद्दा एक समसम भूमीचा.
हम्म
समसमभूमीचा काय केले, रस रो समसमभूमी बांधली आणि जायला असा र रस्ता आहे तिथं मला केला नाही गुत्तेदारानं आणि त्याचं बिल कंत्राटदारानं उचलून खाल्ले.
कॉन्क्रीट
हम्म बोला ना, काय म्हण त्याबद्दल काय कारवाई?
हा, यांच्या म आमचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला न्याय भेटावा, याच्या याच्याविषयी कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे गुत्तेदारावर.
हा.
ठीक, बोला तुम्ही.
संदर्भामध्ये आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना सत्तावीस मे रोजी संबंध गावकरीच्या वतीने एक निवेदन दिलं होतं.
हम्म
त्यावेळेस मे महिना असताना तीव्र पाणी टंचाई होती. जलजीवन योजनेसंदर्भात सगळा शासकीय निधी जो कंत्राटदाराने जवळपास बावन्न लाख रुपये बिल उचलण्यात आलं, त्यानं जे आ- गावातली अंतर्गत पाईपलाईन आणि हे पाण्याच्या टाकीचं काम केलेलं आहे, त्या कामामध्ये अंदाजपत्रकानुसार जे काम होतं आणि जी मोजमाप मोजमाप पुस्तिका असते एम बी मो गावामध्ये ॲक्च्युअल काम कमी आहे आणि मोजमाप पुस्तिकेमध्ये काम भरपूर दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पाईपलाईनमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे जे रस्ते होते ते पण त्या कामामध्ये खूप मोठी तफावत आहे. पाईपलाईनची खोली जी असते त्या खोलीमध्ये पण कुठं दीड फूट, कुठं दोन फूट, कुठं तीन फूट असं आहे, पण सरासरी पाईपलाईन दीड फूट दोन दोन फूट आणि दीड फूटच आहे. नियमानं पाईपलाईन ती खोली झालेली नाही. आता तुम्ही आमच्या त्या बॅनरवरला एक नमुना बघू शकतात की पाईपलाईनचा किती वर आहे. त्या संदर्भात गाय आमच्या पाण्याची जी टाकी आहे, ग्रामपंचायतनं पाण्याच्या टाकीला जी जमीन अधिग्रहण केली ही शासकीय गट नंबर एकशे बासष्टमधली गायरान जमीनमधली आहे. तिची शासनाची कुठलीही परवानगी न घेता शासनाच्या नियमाची पायमल्ली तोडून ग्रामपंचायतनं कोणती परवानगी नसता परस्पर त्या जमिनीचं हस्तांतर केलं आहे आणि प्लॉट पाडला आहे. याबद्दल बी आम्ही शासनाला त जे तहसीलदाराला तक्रार दिली होती. त्याचा रितसर अहवाल ग्रामपंचायतनं अजून बी डी ओला कळवला नाही. त्या संदर्भात उपोषण आहे. आणि तिसरा मुद्दा आहे आमचा स्मशानभूमीचा. स्मशानभूमीला जिल्हा नियोजन समितीमधून दोन हजार बावीस तेवीसला निधी आला होता दहा लाख रुपये. त्या दहा लाखामध्ये संबंधित शेड आणि शिशी दोनशे पंधरा फूट बाय दहा, लांबी दोनशे पंधरा फूट, रुंदी दहा फुटाचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड होता. तो स्मशानभूमीचं शेड उभारलं या अंदाजपत्रकाच्या याच्यामध्ये, ते पण शेडमध्ये बी कामाची तफावत आहे. आणि जो स्मशानभूमीला शिशी रोड असतो ना, तो शिशी रोड अद्यापही गुत्तेदारानं केला नाही. परंतु जिल्हा परिषदला आम्ही चौकशी केला असता त्याची जर त्याची बिल उचलण्यात आलेलं आहे. आमच्या असं लक्षात आलं की बा कंत्राटदारानं कागदपत्रे शिशी रोड दाखवून त्याचं बिल उचलून घेण्यात आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्याला ह्या संबंधित सर्व गोष्टीबाबत आम्ही एक निवेदन दिलं आणि त्या निवेदन आम्ही आमरण उपोषणाला निवेदन दिलं. आज आमरण उपोषणाला बसलो.
त्याची चौकशी करण्यात येईल.
हां, त्याची चौकशी केली नाही. अर्ज दिले, भरपूर अर्ज दिले, पण चौकशी केली नाही. पण आम्हाला माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, पाणी पुरवठा मंत्री असतील आणि संबंध परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्य, ह्या संबंधित यंत्रणा ज्या आहेत राज्य शासनाच्या, प्रशासनाच्या, की त्यांना माझी एवढी विनंती आहे की बाबा जे राज्य शासनाने एवढे पैसे कामाला, विकास कामांना गावांतर्गत देत आहे योजनेअंतर्गत, त्याचा पुरेपूर लोकशाही मार्गाने खर्च का होत नाही? कागदोपत्री ते खर्च व्हायलेत, लोकांना त्या योजनेचा फायदा का होत नाही? आमच्या गावाला जलजीवनचं काम झाले, पंचावन्न लाख रुपये खर्च झालेत. गावाला अजून पुन्हा नळ योजनेचं पाणी नाही आहे. पाणी नसल्यावर आता कालची गोष्ट सांगतो, आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो. आमरण जिल्हा परिषदला आमरण उपोषणाला बसलो, ओशी दिली, आज बसणार होतो. काल आमच्यावर संबंधित कंत्राटदारांना हल्ला केला.
आम्हाला काल जिल्हा परिषदमध्ये आमच्यावर हल्ला झाला, स- यांना मारलं, त्यांना मारलं, आमच्या माझ्यावर सुद्धा हल्ला गेला. मला म्हणतात दगड आमच्या एकूण गुत्तेदार मागं लागला होता. आम्ही रात्री बा एक वाजता एफ I R दाखल केला संबंधित अ, कंत्राटदारावर. आमच्यावर असे प्राणघातक हल्ले व्हायलेत. आम्हाला माननीय जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक साहेब असतील, त्यांना एक विनंती करतो की बाबा आम्हाला ह्या कंत्राटदार भविष्यापासून धोका आहे. आम्हाला व्हॉट्सअप मोबाईलद्वारे वेळोवेळी ते टॉर्चर करायला, शिव्या द्यायला, जीवे मारण्याच्या धमक्या द्यायलेत. हे लोकशाही मार्गाने आमचं उपोषण चालू आहे. आम्ही कोण्या याच्या दबाव यंत्रणेखाली उपोषण करत नाहीत. आम्ही लो- गाववाले गावकऱ्यामधून हा उपोषणाचा रोष आम्ही आम्ही लढू शक आम्ही ह्या लोकशाही मार्गाने उपोषण करून एक आम्ही शासनाला न्याय मागत आहेत. ह्या आमच्या ह्या सगळे मागण्या आहेत ज्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्हाला मान्य करून द्यावं, आम्हाला न्याय द्यावा.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.